नमस्कार, पाहूयात मोठी बातमी. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनामुळे पारेगाव कडकडीत बंद. शब्द मुके झाले, सह्याद्री हळहळला. कर्मयोगी दादा आज अनंतात विलीन झाला. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, रोखठोक आणि स्पष्टवक्ते नेतृत्व नामदार अजितदादा पवार यांचं दुर्दैवी अपघाती निधन झाल्याची वार्ता मन सुन्न करणारी आहे. त्यांच्या जाण्यानं केवळ राजकारणातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात एक मोठी पोकळी निर्माण झाली आहे. या दुःखद घटनेचा निषेध आणि लाडक्या नेत्याला श्रद्धांजली वाहण्याकरिता सांगोला तालुक्यातील पारेगावात आज कडकडीत बंद ठेवून शोक पाळला जातोय. दादांच्या पवित्र स्मृतीस पारे ग्रामस्थांच्या वतीने विनम्र अभिवादन करण्यात आलंय. आम्ही सर्वजण या दुःखात पवार कुटुंबियांच्या सोबत आहोत, असे मत ग्रामस्थांनी व्यक्त केले. यावेळी काय म्हणाले ग्रामस्थ, पाहूयात.
उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार सह इतर सहा जणांचा मृत्यू झालेला आहे. ही बातमी अतिशय संपूर्ण महाराष्ट्र आणि देशावर अतिशय शोक शोककळा पसरलेली आहे. त्यामुळे आपण पारे ग्रामस्थांच्या वतीनं संपूर्ण कडकडीत बंद करून आज या ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही त्यांना शोकसभा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. या शोकसभेनिमित्त आमचे पारेगावचे ज्येष्ठ नेते आमचे आदरणीय किसनाबा गायकवाड यांनी दोन शब्द व्यक्त करावं.
आपल्या महाराष्ट्राचे जे उपमुख्यमंत्री आणि अर्थ खात्याचे मंत्री, दोन वेळाला मला वाटतं मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि अर्थ खातं मला वाटतं बरेच वर्ष त्यांच्याकडे आहे. असं सरकारामध्ये काम करणारा एक नेता, गोरगरिबांना शेतकऱ्यांचा नेता, कार्यकर्त्यांना सांभाळून घेऊन जाणारा नेता आज आपल्यातनं हरपलेला आहे अजितदादा. त्यांच्या दुःखद घटनामुळं संपूर्ण महाराष्ट्र राज्य आणि दिल्लीवरनं काय राज्यावरनं लोक यायला लागले. आपल्याही गावचे ग्रामस्थ मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी झालेले आहेत. झालेलं आहे. त्यांना मोठा गेला तर मला मला शोक रस्ता गेला तर त्याला शोकतळा आणि राज्यावरच्या शोकतळा अजितदादामुळं शोकतळा लागला होता. त्या शोकतळामुळं पारेगावच्या वतीनं शोक सभा घेतलेली आहे आणि त्यांच्या आत्म्याला चिरशांती मिळो अशीच समाजाच्या वतीनं आम्ही सहकार्य करू.
बोल. यानंतर आपल्या गावचे सर्वांचे मार्गदर्शक आणि प्रशासकीय प्रशासकीय एक चांगल्या पद्धतीचं विभागीय आयुक्त उपायुक्त म्हणून आयुक्त म्हणून काम केलेले आदरणीय चव्हाण साहेब हे दोन शब्द आपली सभेवर व्यक्त करतात.
माझ्या जास्तीत जास्त कालावधी तो आदरणीय पवारसाहेबांनी काम केलेलं आहे. पवार साहेबांच्यामुळे घराणं हे सातत्य या खात्याचं काम केलं आहे. तांदूळ यामुळे खासदार त्यांचा वेळ दिला होता आणि त्या अनुषंगाने आपल्या प्रशासनामध्ये बऱ्याच वेळेला कसं असतं की आमदार असतात, खासदार असतात, त्याच्यात प्रशासन असतात आणि त्या प्रशासनात प्रशासनात प्रशासनाचं नॉलेज असतं आपल्याला. आणि अशा वेळेला बरेचसे अधिकारी अधिकाऱ्यांची माहिती खोटं बोलून चालणार, ढकलून चालवणार, हा त्यांच्यामध्ये प्रशासनामध्ये एक बाब अशी आढळून येते. परंतु पवार साहेबांच्याबद्दल, अजितदादाच्याबद्दल जर सांगायचं झालं तर प्रशासकाचे देखील बाप, अधिकाऱ्यांचे देखील, अधिकारी कुठं खरं बोलतो किंवा कसं म्हणजे खोटं बोलतात किंवा कुठं बाजू मारून बोलतात याचा एक शहानिशा पाहिजे. आणि म्हणून त्यांना एक कुशल प्रशासक म्हटलं जातं. म्हणजे प्रशासक आणि राजकारणी, राजकारणी राजकारण हा भाग वेगळा आणि प्रशासन हा भाग वेगळा. तर ते राजकारणात असून सुद्धा ते एक परिपूर्ण प्रशासक होते. चांगले प्रशासक आज आपल्या त्याबद्दल मी मनापासून माझी श्रद्धांजली त्यांना अर्पण करतो.
अजून एक सगळे इकडे इकडे दादा. आज आपण पारे ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी आदरणीय अजितदादाला शोकसभेच्या माध्यमातून श्रद्धांजली वाहण्यासाठी सर्वजण नागरिक आणि गाव कडकडीत बंद करून या ठिकाणी उपस्थित आहात. खरं तर एक राज्याचं स्पष्ट वक्ता, ज्यांचं संपूर्ण देशामध्ये एक स्पष्ट वक्ता म्हणून खरं बोलणारा आणि राजकारणामध्ये जे छक्के पंजे आहेत ते कुठल्याही परचेस न करता जे मनात येईल ते माईकवर बोलणारा असा हा नेता राज्याच्या राजकारण करत असताना त्याने अनेक चढ उतार आपल्या डोळ्यासमोर बघितलं की त्याने अनेक चढ उतारातून प्रयत्न करून संघर्ष करून आज त्यांनी आदरणीय पवार साहेबाबरोबर काम करीत असताना अनेक अर्थ खात्याची, आता आबांनी सांगितलं, अर्थ खात्याची धुरा अतिशय प्रभावीपणे सांभाळली आणि राज्याला किंवा देशाला ज्यावेळी शेतकऱ्यांचं कर्जमाफी झाली त्यावेळी त्यांचं मोठं योगदान होतं. आणि त्याचबरोबर आजही राज्याचं काम करीत असताना अजितदादाच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा कोणताही प्रश्न असू द्या, त्याचबरोबर पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असू द्या, शेतकऱ्यांच्या एखादा हिताचा कुठलाही निर्णय असू द्या, की अजितदादा तडकाफडकी निर्णय घेत असत. त्याचबरोबर आज राज्याचं राजकारण करीत असताना अजितदादाचा एक वचक होता, कारण एक प्रशासकीय, आता काकांनी सांगितलं, एक प्रशासनावर वजन कसं असतंय तर प्रशासनाचा अभ्यास लागतो आणि अतिशय अभ्यासपूर्वक नेता आदरणीय अजितदादा पवार हे राज्याचं काम करीत असताना शेतकरी, दीनदलित, त्याचबरोबर सर्व जातीला सर्व समान घेऊन सर्व जाती धर्माचा अभ्यास करून आरक्षणचा मुद्दा असू द्या, कुठलाही मुद्दा असू द्या, एखादा त्यांच्या शब्दातून एकही शब्द कधी इकडे तिकडे न जाता अतिशय मौल्यवान शब्द आपल्या ध्यानात ठेवून त्या पद्धतीने ते काम करीत होते आणि राज्यावर एक वजन वजन करत होतं. आता अतिशय चांगला नेता आज आर आर आबा, विलासराव देशमुख, गोपीनाथरावजी मुंडे, त्यानंतर या नेत्यांची संपूर्ण महाराष्ट्र देशभर ओळख होती. असे अजितदादा पवार, आदरणीय आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते गणपतरावजी देशमुख, असे पाच सहा मोजकीच नेतं की ज्यांनी राजकारणामध्ये कधीही कुठली वेगळे काही चुकीचं न करता अतिशय मोकळ्या पद्धतीनं राजकारण केलं आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं लोकांना लोकांच्या हिताचं राजकारण केलं.
टायर पंक्चर झालं, टायर पंक्चर झाले. ते पंप आणायला गावात टायर लाईट लाईट नाही गावात. पंप पंप
असा हा नेता आज आपल्यातून निघून गेलेला आहे आणि या नेत्याच्या जाण्यानं संपूर्ण महाराष्ट्र देशावर संपूर्ण शोककळा पसरली.
नाही, लाईटच नाही
फक्त जाणं ही महत्व दुर्दैवी नाही, परंतु एखाद्याचं जाणं हे सर्वांच्या जिव्हाळी लागलेलं आहे.
काका जरा मिळते
आणि अतिशय दुर्ग दुर्गंधीची घटना झाली की विमान अपघातामध्ये आदरणीय अजितदादा यांचा मृत्यू झाला. खरं तरी मनाला चटका लावून जाणारी गोष्ट आहे, परंतु नीतीच्या पुढे कोणाचं काही चालत नाही.
पाणी मारून बघू तरी
नीतीनं त्यांना हिरकावून घेतलं, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र देशावर एक शोककळा पसरली.
माती लावायला कुठं लावायची माती?
त्या शोकसभेमध्ये आपण संपूर्ण पारेकर सामील आहोत.
माती कशी लावायची
त्यांच्या आत्म्याला चिर शांती लाभो हीच आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीनं त्यांना भावपूर्ण आदरांजली वाहतो.
हा, दगड फोडायची.